आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये होणारी नोकर भरती बेकायदेशीर, संचालक दिनेश पाटील यांचा आरोप. चाळीसगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळानं जी नोकर भरती प्रक्रिया सुरू केली आहे ती बेकायदेशीर असून आज रोजी बाजार समितीला कुठल्याही अतिरिक्त कर्मचारी बळाची गरज नसल्याचं कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती तथा विद्यमान संचालक दिनेश पाटील यांनी सांगितलंय. बाजार समितीच्या आस्थापनाचा खर्च हा सद्यस्थितीत 45%पेक्षा अधिक म्हणजेच 70% असल्या कारणानं नोकर भरती करणं कायदेशीर होणार नाही. खेड खरेदीत प्रचंड वाढ झाल्यामुळे बाजार समितीमध्ये शेतमाल येण्याची प्रक्रिया मंदावली आहे व त्याबाबत सत्ताधारी संचालक मंडळ अंकुश ठेवू शकले नाहीत. त्या संदर्भात प्रशासक मंडळाच्या काळामध्ये पिलखोड व वरखेडे इथं बाजारावार सुरू करण्याचं निश्चित झालं होतं, ते देखील सुरू करण्यास संचालक मंडळ अपयशी ठरले. मागील प्रशासकीय मंडळाच्या काळात कर्मचारी पदोन्नती देत असताना पहारेकरी व शिपाई पदाच्या जागा या कंत्राटी पद्धतीनं भरण्यासंदर्भात लेखी ठराव पणन संचालक पुणे यांना दिलेला आहे. तरी देखील आर्थिक निकष डोळ्यासमोर ठेवून नोकर भरती प्रक्रिया करण्याचं संचालक मंडळाचं नियोजन आज दिसून येत आहे. मागील विविध मीटिंगमध्ये मी स्वतः व ज्येष्ठ संचालक प्रदीपदादा देशमुख तसेच सौ चंद्रकला छगन पाटील यांनी सदर बाबीस विरोध केलेला आहे. नोकर भरती केल्यास बाजार समिती पुढील काळामध्ये कर्जबाजारी झाल्याशिवाय राहणार नाही, तसेच भौगोलिक विकास व शेतकरी सुविधा देण्यास असमर्थता निर्माण होईल, असं त्यांनी यावेळी म्हटले असून नोकर भरतीस आम्ही विरोध करणार असून त्याबाबत जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था जळगाव तसेच पणन संचालक विभाग पुणे व कृषी पणन विभाग मंत्रालय हायकोर्ट संभाजीनगरपर्यंत जाण्याची तयारी आम्ही केलेली असून येणाऱ्या काळामध्ये नोकर भरतीचा ठराव रद्द करण्याबाबत पाठपुरावा करणार आहोत, असंही दिनेश पाटील यांनी म्हटलंय.
दिनेश भाऊ, आपण जी मार्केट कमिटीची नोकर भरती होऊ घातलेली आहे ती नोकर भरती बेकायदेशीर आहे आणि त्याला विरोध करतायत, याचं नेमकं कारण काय?
कारण असं आहे की बाजार समिती ही स्वनिधी संस्था आहे, म्हणजे हिच्या उत्पादनातूनच पूर्ण खर्च करायचा आहे आणि बाजार समितीचा जो आस्थापना खर्च आहे तो मुळात 70%च्या वरती गेलेला आहे. म्हणजे शासनाचा जो नियम आहे पणन विभागाचा, तो 45%च्या वर गेल्यानंतर तुम्हाला नोकर भरती करता येत नाही. मुळात हिचा ठराव करणे हे चुकीचे आहे. पण ठराव केल्यानंतर नोकर भरती करण्याचा जो अट्टाहास आहे त्याला 2-3 मिनिटांमध्ये आम्ही सातत्याने विरोध केलेला आहे. ज्येष्ठ नेते प्रदीपदादा देशमुख, मी स्वतः आणि आमच्या महिला संचालिका चंद्रकलाताई यांनी देखील विरोध केलेला आहे. मुळात ही नोकर भरती केल्यानंतर बाजार समितीवर मोठं आर्थिक संकट येण्याची शक्यता आहे. भविष्यात उत्पन्न घटल्यास बाजार समितीला कर्ज काढण्याची वेळ येऊ शकते, मुदत ठेवींवर परिणाम होऊ शकतो. हे सगळं विषय डोळ्यासमोर ठेवून मी त्या नोकर भरतीला विरोध केलेला आहे.
जी नोकर भरती आता केली जाणार आहे, या नोकर भरतीला पणन संघाची मंजुरी या विद्यमान संचालक मंडळाने घेतली आहे का?
मुळात ठराव केलेला आहे, ते मंजुरीसाठी पुढे गेलेले आहे. आम्ही त्यांना सूचित करतो या माध्यमातून की त्यांनी नोकर भरतीचा ठराव रद्द करावा, अन्यथा त्या संदर्भात पणन संचालक यांच्याकडे मी लेखी तक्रार देखील करणार आहे. त्यानंतर जर पुढे गेलं तर मंत्रालयात देखील आम्ही कृषी उपक्रम विभागाकडे तक्रार करणार आहोत. वेळ आली तर हायकोर्टपर्यंत जरी जाण्याची वेळ आली तरी बाजार समिती वाचवण्यासाठी आम्ही सर्व त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.